अच्छा मायला नाम्या कुठे गेला रे हो? आयले बिलिंदर ना नुसतं फिरतय कुठं पण बाबा. अय नाम्या नामुडा, अरे इकडे ये ना.
काय रे म्हणे तिथं मला दुकान उघडायचं, तो काय माझ्या
अरे इकडे तर एक मिनिट, तुला महत्वाचं बोलायचं एक.
काय असतं तुझं? तुका येऊन बरोबर बरोबर लावतो, मला दुकान उघडा काम धंदा बघू दे ना.
अरे जाय जायचं आपल्याला तिकडे.
अरे घरचे मारते ना मला जायचं म्हणून, टाइम झाला दुकानाचा उघडायचा आता.
कशाला मारते ना? काय नाही होत, चल जाऊ तर आपल्याला जायचं एका जागेवर.
हो तुझ्यासारखा रबा तर पुन्हा नेतो घरून तिकडे सोडून येतो वापस.
चल तू. नाही सोडून चल चल ना तू.
हा हे करतो ते करतो काय
जब्याने मोठ चार्जर नेलंय राव. आईला फोन बंद पडायच्या आधी तर फोन लावतो गड्या. उतली तर नाही रे घाण सवय बा त्याला. अय जब्या,
काय रे सुन्या, तिथं आलो मी, थांब ना दोनच मिनिटात आलो मी, थांब. हो. काय रे सुन्या, काय नाही बोल ना.
काय तुला लय चमकायलंय.
काय काय
अरे शर्ट रे,
असं म्हण ना शर्ट. बरं ऐक ना, तुझं लय दिसायला रे भारी.
काय
अरे कड म्हणलं कड लय भारी झाले, बारीक आहे तुझं, बारीक आहे कड, बारीक आहे ना तुझं.
तू मोठा रे.
हो मग मी कसा आहे, माझं मोठंच असणार कधी बी. माणूस कोण आहे काय काम सोडायला
गड्याची बॉडी सुधारली गड्या पण
याम चालू दररोज.
कशाचा
अरे नॅचरल याम आपला गावठी डिप्स ते आपलं लटकायचा, त्याच्याने आपली बॉडी सुधारली कधी बी.
असा असा खरंय बुवा तो.
हं बर,
काय
गावात काय झालंय
कुठे
ह्याच्या इथं?
लय मस्त खटकाय गाड्या, तुला कस काय कळलं?
जांगड गुत्तात.
तुला तर काय लाजत नाही. घरच्या आले का मला दुकाने उघडायचं, घरचे आता घरचे बोलायला लागले मला.
अरे तुला महत्वाचं सांगायचं एक.
तू काय महत्वाचं असतं तू
ते गावात नाही का नवीन एक पाखरू आलेलं आहे, ते बघायचं आपल्याला.
अच्छा पाकला जाणार आपला काय मी तर तसल्या गाड्यामध्ये नसतोय बघ.
अरे मी आहे ना पण तू नाहीस तर चल ना पण तू.
एक तर मला पोरगी इथं पटत नाही, तू चल पोरगी पाठवायला, चल पोरगी पाठवायला.
अरे मी आहे ना तू.
त्या दिवशी पलीकडच्या घरी गेलो, कुत्र्याच्या वाला माल काढला बाबा, नको रे बाबा.
अरे चल ना तू, मी आहे ना, मी पटवतो, तुम्ही तर साईडला थांब बाबा.
येतीन तिथं सोडतीन आणि येतीन पळून, चपली झाली ती पोरगी.
नाही सोडी चल. नाही आणि मी आहे, चल तू.
कुत्र्या म्हणून तू लायकी आहे का माझ्यापाशी, अंगरा आहे का तुला घाण आहे?
अरे नाही म्हणे,
काय बाई, इथं खेड्यामध्ये ना नेटवर्कचा खूपच प्रॉब्लेम आहे बाबा. कसं नेटवर्क येत नाही.
अय चल ना बाबा, काय असतील तू कपडे घालत आहे हे बी मूर्ख माणसावानी करतो तू.
थांब थांब आलो. चल चल चल. अरे चल बाबा, थोडा उशीर होत असते, चल ना.
हा थोडं माणूस ग बसताय तर उगा.
पण तर चाललंय बरं का, लक्ष ठेवू. मस्त प्लॅन सगळा चौपट करशील बघ.
मला नको वाटत रे यायचं,
तुला काय करायचं, मी शिकवतो ना तुला कशी पोरगी पाठवायची, तर तू माझ्या सोबत राह फक्त.
मार खावा लागतंय रे,
अरे नाही मारण फिर काय, अरे मी असल्यास.
नको रे.
अरे काय नसते, चल तू.
आणि दे बाबा, बाप आणि नको रे, तिचा बाप लयच आगाव, कुत्र्याच्या वरल्या मला मारे नको.
अरे नाही चल, मी आहे ना, मी कमी अवघड का तुला माहित नाही का? चल तू,
आज तू काय जायचंय बाबू, मी गरीब माणूस आहे, काम करून खातोय.
चल ना तू, तुला काय घेऊन देणार?
त्या जर पोरीच्या बापाचा जर मार बसविलास बाबू तर कायमच्या दोस्ताना सोडून हा, एवढं ध्यानात तू.
चल तुटू तुटू चल चल, तुला काय कर, तुला काय घेऊन दे नाही, मी पडतो तुला, तू सोबत चल ना तू.
हा हो, तुला काय घेणं देणं, तू पाठवायला मला पुन्हा माझाच हे करायला.
काय नाही होत, चल तू.
हा
आम्ही दमानं बोल ना, तिला ऐकू नाही,
तिला ऐकू जाईन पण ती चालली ना, थांबाना गेली.
जाऊ दे ना, पण दमानं बोल ना, तिला ऐकू जाईन ना, ऐकून गेल्यास काय करायचं पण.
नको रे नको रे, त्या पाया पडू का मी, नको ना.
चल चल तू चल, हा चल तर तू, तू जाय तिथं निसता आता.
आणि तिचा तिथं जाऊन का तिचा मार खाऊ का, महिना ओळख ना पाळख, तिचं नावच माहित नाही मला.
कशा मार कशाला, तुला काय करायचं नाव गाव तिथं जाऊन विचारूच ना आपण तिला.
हा
तू जाय तिथं आता, तिला विचार, तू जाय ना, मी येतो लगेच तुझ्या मागच.
तू चल बाबा पहिलं पुरी माग येशील ना, येशील ना, नाही तर असा मारीन पुन्हा.
हा येतो येतो, हा अरे जाय येतो जाय, हो जाय.
जर मला जर कसं खाद्यात जर पाहिलं हा जातो मी.
इकडे बघ, तुला सांगतो आता मी, तिथं जायचंय, हे आहे का हातातलं, हे असं दिदीच्या हातात घाल आणि तिला म्हणा असं भारी तसं असं तसं बोल ना जरा.
हा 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 अरे तुला माहित नाही,
अरे मला सगळं माहिती, तू जाय नुसतं. तर बघ आज जाय ना तू, हानू फिनू काय घेऊ नको, ते तिच्या हातात दे जरा तिला, असं तसं कर ना, जाय तू.
मी हाणू हाणू घेईन बरं का तुला पुढे. मी जाईन बाबा मा ध्यानात नाही.
हो हो तू जाय तू जाय, तिथंच नको हे करू.
होय ह्याच्यावर का तो नाव आहे काय?
हा माझं नाव नाही बाबा त्याच्यावर,
अरे ह्याच्यात मवत नाव दिसायले,
असू दे ना ते कुणाचं पण, तुला काय करायचंय, तू जाय ना फक्त,
नामदेव नाव आहे ह्याच्यावर.
असू दे ना मग, जाय तू देऊन ये नुसतं, पुन्हा बघत आपण काय होतं ते.
ती जर म्हणले नामदेव नाव कुणाचं आहे तर काय सांगू मी?
कुणाचं म्हणजे तुझं पण कुणाचं सांगतो सर, माझं सांग मग जाऊन.
म्हणजे मला पटून द्यायला काय?
मग जाय फक्त नुसतं जाय त्याच्याकडे, तिला दे.
म्हणजे काय हे दाखवल्या पोरगी पटत असते.
हा मग पटत असते, तू जाय तर नुसतं तिला पटू जा तू,
अरे काय येड असतो पोरी, असं गेले की लांबून बघावं लागते आधी येऊ मग पोरगी पटत असते.
लावून कसं बघावं लागतंय. तू जाय नुसतं ते दे, तिला बोल जरा.
कोणा तू कुठलीस काय?
अरे पण तू प्रत्येक गोष्टी हुशार होता, ह्याच गोष्टीत कसं काय हुशार नाही बाबा?
अरे मला नको वाटतं रे असलं.
काय नाहीत मारे तू.
बा बाप मारतात तिथे, बाप तर बाप मारतो पण भाऊ तर लय छान
अरे लय हुशार आहेस तू, जाय नुसतं एकदा, तू जाऊन तर बघ ना, काम नाही झालं तर मी आहे नाही तर गुड.
होईल ना का बुद्धी आली गावडी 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 गावडी
जाय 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 लवकर जाय. आता ना ह्याला मार बसविला नाही, नावाचा मान्यत नाही मी पण बघतो जरा, ह्याची गंमतच बघतो.
एक मतक मतक पळायला लागले. मी असं करतो पलीकडच्या घरी जातो, कशी गतत नाही बघतो हिच्यात.
अरे हे नक्की मार खात आहे आता, गेलं हे एक बरोबर मार खाऊन येणार आहे आता हे.
अरे का नाही बतर भवानी.
हा बोल ना.
पुढे यायचं खरं काय करावं.
आलते ग, गावातच आहे, बोल ना. फ्रेश वातावरण वाटायले बघ, मस्त वाटायले, फिरते मी. हा
हो मस्त. ओ my God, oh my God, पाय तिकडे जाऊन बस.
हो हो चालतंय चालतंय. हो काय करायला?
काय ना होय, माझं पडलं होतं खाली, तुम्ही ह्याच्या पाय दिला.
अहो, मग असं खाली टाकत असतात का?
अहो, मी आता हातात घालताना असं पडलं त्याला मी काय करू?
ते कशाला माझ्या पायाखाली टाकलं तुम्ही?
अहो हे हातात घालताना पडलं होतं
अहो मग हातात घालायचं असतं ते, पायाखाली माझ्या कशाला टाकता तुम्ही?
ते, असं घालताना असं खाली पडलं ना.
हो माहितीये मला, तसंच येत नाही तर घालायचंच नाही ना, ढिल्ल होत आहे ना, घालायचंच नाही ना मग ते.
काय मॅडम ह्याच्या पाय दिला तुम्ही.
अहो तर मग तुम्ही पायाखाली माझ्या कशाला टाकलं?
अहो किती ह्याची किती किंमत आहे तुम्हाला काय सांग.
किती किंमत आहे?
अहो किती नाजूक, किती नाजूक वस्तू ही.
अहो आहे, पण आता काय तुम्ही माझ्या पायाखाली टाकल्यानंतर मी काय करणार आहे का त्याला?
हा? अहो, तुमच्या पायाखाली नाही, तुम्ही असं चालल्या होत्या, त्याला मी काय करू?
मग आता मग मी मग मी त्याला काहीच करू शकत नाही, माझा पाय पडला, चुकीने पडला.
अहो ही किती वस्तू, किती किती किंमत असेल याची?
किती किंमत आहे?
तुमच्या मोबाईलची जितकी किंमत नाही तितकी ह्याची किंमत आहे.
हो का, चांगलं, मला माहितीच नव्हती त्याची किंमत किती आहे तर.
हा त्याच्याने पाय दिला
हम्म, नाही किंमत नव्हती ना माहिती, म्हणून पाय दिला त्याच्याने.
का म्हणून? हो माझा जीव आहे ह्याच्यावर.
हम्म. बर भेटला ना मग तुमचा जीव आता? भेटलं ना, त्याला काय करा, घरी जा आणि पाण्याने धुवून काढा, होतं ते बरोबर.
हे भेटलंय पण मेन वस्तू नाही भेटली
काय झालं आणखीन होतं का त्याच्यामध्ये काही?
होत, पण आता जाऊ द्या, पडलं आता कुठतरी.
नाही पडला असेल इथं बघा ना, कुठं तरी पडला असेल खाली.
नाही गवसायचं नाही, माती सरी खाली.
काय होतं का दुसरं आणखीन त्याच्यात?
अहो गवसू लागतात का?
हो
अहो मला थोडं डिम दिसते,
कुठं पडला असेल? काय होतं नेमकं मला सांगता का, काय होतं त्याच्यामध्ये आणखीन?
लय मोती चीज होती
काय होतं? मोठं ते तर काय दिसत नाहीये हो.
त्याच्यात का?
हं?
त्याच्यात माझी बाई होती का?
बाई बाई हा बाळी, बापरे सोन्याची बाळी होती.
बाई नाही हो, कानातली बाई सोन्याची. काय
शोधा शोधा तुम्ही पण शोधा.
अहो मला दिसत नाही ना, म्हणजे कमी दिसते, मोठ्याला जास्त दिसत.
नाही इथं तर काय दिसत, कुठं पडलं?
तर
कित कित अहो तुम्ही शोधा ना, माझ्याकडे काय बघताय, शोधा ना.
अहो, शोधायलोय की.
कुठं पडलं असेल? अहो आहे का उगाच नाटक करताय तुम्ही?
अहो माझं मन पडलं इथं, माझं मन.
तुमचं मन पडलंय?
हो इथंच पडलं हो, तुमच्या बुटामध्ये पडला असं.
इथं माझ्या बुटामध्ये कसं जाईल बरं? उगाच काय पण.
इथं नंबर पडला माझ्या मोबाईलचा. एक फोन लावा ना माझा मोबाईल.
काय काय?
हो इथंच पडलंय हो.
हो हे बघा, हे तर काय नाहीये. उगं तुम्ही नाटक.
अहो तुमच्या बुटामध्ये असं.
माझ्या बुटामध्ये कसं असणार आहे? माझा बूट पायामध्ये ना. उगाच
अहो माझा मोबाईल बी पडला होता कुठतरी.
आता मोबाईलवर पाय वगैरे दिला नाही मी. हा, मोबाईलचं मला माहित नाही.
हो नंबर लावा ना
कसला नंबर?
मोबाईलचा माझ्या, कुठं बघू द्या ना.
नाटक वगैरे तर करत नाही ना?
नाही अहो नाही हो, हे बघा ना माझा मोबाईल आहे, हे नुसतं चार्जर आहे माझ्यापाशी, मोबाईल पडला.
कळतंय बरं का मला सगळे नाटक वगैरे केलेले. हम्म चेहऱ्यावरून तर वाटत नाही म्हणून सोडलंय.
हे बघा ना नुसतं चार्जर आहे, बघा ना मोबाईल बी नाही.
हा ना, खरंच ना?
नाही लावा ना
हम्म काय?
पंच्याहत्तर सतरा.
हम्म
कुठं पण उतरा, नंबर घ्या ना. पंच्याहत्तर सतरा
हम्म
बावन्न त्रेपन्न चोपन्न डबल ब्याण्णव
हम्म हम्म हम्म
लावा.
लागत नाही तुमचा फोन, नेटवर्कच्या बाहेर आहे.
हो इथंच पडला हो माझा मोबाईल.
माहिले मगापासून गेला हे नंबरचं काय काय नंबर फिंबर घ्यायला काय राव, मगापासून गेलेला हे. बघायला लागेल नीट जरा काय आहे त्याचं.
कुणाला बघायला डोकून? अय म्हण्या, काय बघायला डोकून?
हा काय रे, काय नाही ते जरा बघायला लागलोय. अरे काय नाही, तुला काय करायचं आपलं, चल तिकडे जाऊचं.
काय झालं?
काय ते जरा काय नाही, थांबलो होतो असंच.
काय झालं? बरोबर, काय भांडण बिंड लागले काय कुणाची?
हा हा, काय नाही, चल तुला काय करायचं भांडण.
नंबर काय लागत नाहीये. ठीक आहे, मला खूप काम आहे.
अहो लावा ना, लावा ना मॅडम.
अरे लागत नाही नंबर, खूप कामात मला आधी.
हो मॅडम थांबा ना. अरे देवा माझे कम कम केलं नाही से पारच्या नशिबाचं हे हुकलेलं कशात दिलं असं मी काय माहित. करू द्यायचं तर.